दावोसमधल्या जागतिक आर्थिक परिषदेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज्यात विक्रमी गुंतवणूक आणली आहे. दावोसमध्ये मुख्यमंत्र्यांनी तब्बल सहा लाख पंचवीस हजार कोटी रुपयांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षरी केलेली आहे. या विक्रमी गुंतवणुकीमुळे राज्यात ब्याण्णव हजारांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होणार आहे आणि यात सर्वात मोठी गुंतवणूक जे एस डब्ल्यू समूहानं केली. जे एस डब्ल्यू उद्योग समूहानं महाराष्ट्रासोबत तीन लाख कोटींचा करार केला आहे. तर टाटा ग्रुपनं तीस हजार कोटींची गुंतवणूक केली आहे. मात्र देशी कंपनीनं दावोसमध्ये जाऊन महाराष्ट्रासोबत करार केल्यामुळे वेगळीच चर्चा रंगली आहे. दावोसमध्ये महाकरार झालेले आहेत. गडचिरोलीमध्ये जे एस डब्ल्यू आणि कल्याणी समूहानं गुंतवणूक केलेली आहे. तर रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरनं रत्नागिरीत सोळा हजार पाचशे कोटींची गुंतवणूक केली आहे. बालासोर अलॉय या कंपनीनं सतरा हजार कोटींची गुंतवणूक केली आहे महाराष्ट्रात. पालघरमध्ये विराज प्रोफाईल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं बारा हजार कोटींची गुंतवणूक केली. साडेतीन हजार रोजगार त्यामुळे उपलब्ध होणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये Avani power batteries, A P InBev Gensol या कंपनीनं पंधरा हजार दोनशे एकाहत्तर कोटींची गुंतवणूक केलेली आहे. ब्लॅकस्टोन पंचशील रियालिटी बिस्लरीनं पन्नास हजार दोनशे पन्नास कोटींची गुंतवणूक केली आहे. पुण्यात एलमार्ट तसंच H two E power, blue energy मोटार्सनं सोळा हजार दोनशे पन्नास कोटींची गुंतवणूक केली आहे.